नमस्कार मंडळी.
नमस्कार. या चतुर्थीला फराळाच करायला.
तर आज चतुर्थी आहे. सगळ्यांना चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर काय काय केलं तो आज फराळाचं करायला?
आज मी साबुदाण्याच्या पापड्या आणि मम्मीने कशाच्या दिल्या काय माहिती, काही दिसूच नाही राहिलं, लगेच बारीक आहे त्या.
बटाटे आणि साबुदाणे, शेंगदाणे हेच काहीतरी असू शकतं, दुसऱ्या गोष्टी तर चालत नाही उपवासाला.
ब हा तेच असं, हा हेच असू शकतो. मिरच्या आणि काकडी, मीठ. साबुदाणा मी लाल तिखटात केला, सोनू वडीले छान लागतो.
हा, लाल तिखटामध्ये का बघू.
हा
आणि आज दही नाही का?
आज दही नाही, आई गेल्यास नाही दही आणायला आज, आणि आमच्या काकूकडे आज काही दही नव्हतं.
लिंबू बी नाही.
लिंबू काय मी
काहीतरी आंबट पाहिजे ना.
वाळलेले सोनूच बाप्पा लिंबू.
वाळलेलं आहे,
हम्म आम्हा तरी मी तुम्हाला देते. हे नका खाऊ, जळलेली
जळेल ना संधी.
जास्त तळले गेले माझ्याकडून.
पाहू दे खाऊन मला.
हा सोनूच बाप्पा.
काकडी मी पहिलीच खाऊन घेतली गप्पा मारता मारता.
हा आणि काकड्या बी संपल्या आमच्या.
हम्म.
मी तुम्हाला चमचा आणते बारीक आणि लिंबू एका बघते. हा
हा लिंबू बघ.
हा ओ सोनूच बाप्पा, लिंबू नाहीये बरं बाई,
हम्म जाऊ दे, चमचा आण मला.
चमचा आणते मी, सांगते तुम्हाला.
हम्म
असं आहे पहा लिंबू, तुम्ही जर पिळत असाल तर, नाही तर डबल म्हणसान. असं कापून ठेवलं होतं मी फ्रीजमध्ये पहा, हे पहा असं आहे.
पाहू दे, ते खराब झालं नको.
हा
तर मंडळी या फराळाचं करायला
मी आता दुसऱ्यांदा करते फराळाचं. पहिल्यांदा माझं झालं दहा वाजता, आता एक वाजता फराळाचं करते. परत
काय काय खाल्लं सकाळपासून?
आज काही नाही खाल्लं हो मी, आज फक्त नारळाचं पाणी पिलं.
खाऊन नाही खात. मोसंबी आणलं होतं मी तुला, खाऊन नाही पाहिलं का?
त्या बी खाणार अहो, त्या दुपारच्या वेळेस खायच्या फळं. आता साबुदाणा खाऊन घ्यायचा. आता एक वाजला, तीन वाजता सफरचंद आणि मोसंबी खायची.
अच्छा.
मी खाल्लं सकाळी फराळाचं, पण तुम्हाला धक्कम काय एकट्याला, मग तुमच्यासोबत थोडंसं खाते आता.
हम्म कुठे तो ताट
हे काय
घे त्याच्यात साबुदाणा.
इतका वेळ म्हणल्यावर कोण उपाशी राहीन बाई.
पायवर खाऊन
अहो मी पाहिलं सकाळी छान झालेलं आहे.
छान झालेलं आहे ना. कैरी तरी पाहिजे होती पायाच संग. मला मंडळी उन्हाळ्याच्या दिवसात आंबट चिंबट लागतं, आवडतं आंबट खायला.
दुपार आपण कुठं जाणार आहे?
कुठं?
भोकरदनला.
हा लिंब आणि काकड्या शरीरासाठी बी चांगलं राहतं बरं हे सलाड वगैरे खाणं.
मग येताना कैरी आणि काकडी काय हा घेऊन येऊ.
काकड्या वगैरे खायच्या, त्याच्यामुळे शरीरात पाण्याचं प्रमाण मेंटेन राहतं आणि त्यातून आपल्याला व्हिटॅमिन्स मिळतील.
मग
हा तर आम्ही आज आणू आता काकड्या वगैरे काय येतं मंडीतून.
हम्म आज मला ड्रेस घ्यायला जायचंय.
हा, ते ड्रेसचा व्हिडिओ आपण योगेश gorecomedian
त्याच्यावर नक्की जाऊन बघा. आज मी सोनूची बाप्पा आज मला शेवटी ड्रेस घेऊन देणारच आहे.
हा, इकडं आपण हेच टाकतो असे जेवतानाचे व्हिडिओ. आणि तिकडं सोनूची मम्मीला ड्रेस घेणार आहे मी. काय झालं, तिला ड्रेस घ्यायचा होता, मला वाटलं तेवढेच पैसे वाचन, हाय जुने पुराणे ते घाल. तर एक व्हिडिओ टाकला तर त्याच्यात मला काय काय नाही बोलले फॉलोअर मंडळी, माझ्या जीवाला लागलं.
जुने नाही हो ते सोनूची बाप्पा. अहो तुमच्या जीवाला लागलं, पण त्यांना बी कळलं की मला ते ड्रेस आता येऊ नाही शकत, मी बारीक होते तेव्हा.
अरे तू का नवरा आहे का?
हां
अन काय म्हणते, तू बायकोच्या हट्ट नाही पुरू शकत, बायकोच्या जीवावर पैसे कमवतो आणि तिला तर कपडे नाही घेऊन देत म्हणे.
जाऊ द्या जाऊ द्या, मंडळीच मनात ना ठेवा अजून.
आता मी बाकीची तू आता लोक काळजी घेत आलो म्हणजे ते गेलं सगळं मोह पाण्यात आहे ना.
तसं काही नाही मंडळी, ते माझी काळजी घेते, पण त्यांना असं वाटतं कपड्यामध्ये पैसे घातल्यापेक्षा खाण्यात घाल, सगळं खायच्या वस्तू घेते ते. आणि मला वाटतं बा घ्यायला पाहिजे ड्रेस असं.
मग पा बरं आज किती सुंदर दिसू राहिली सोनूची मम्मी, काऊन तेज आलं चेहऱ्यावर जरा, कशी झाली ती मरगळल्यावानी.
हम्म. मागं मला आता सातवा महिना लागला मंडळी कालपासून.
जे आपण हा तुझं फोटोशूट बी करू आपण.
हा
कसं आहे आमच्या इथं फोटोग्राफर आहे ना बरेच, तर ही फ्रीमध्ये करून देत असते आमचं फोटोशूट.
हम्म. हा
तर मग फ्रीमध्ये फोटोशूट होईल, मेकअपवाले बी काही पैसे घेत नाही, थोडेफार घेते, म्हणजे आम्ही देतो त्यांना बळजबरी, नाही ते घेत नाही. हा फायदा आहे आमच्या व्हिडिओ काढण्याचा.
तर मला आता सातव्या महिन्याचा फोटोशूट करायचा आहे मंडळी.
कशी सुंदर दिसू राहिली पहा बरं, कसं तेज आलं चेहऱ्यावर वगैरे. माणूस जे खातो ना ते डायरेक्ट अंगाला लागतं, म्हणून शरीरासाठी ज्या गोष्टी चांगल्या आहे त्या खाल्ल्याच पाहिजे.
बरोबर आहे,
फळं आसन, ड्रायफ्रूट्स आसन,
लगेच दिसतो त्याचा रिझल्ट.
हा एक आठ पंधरा दिवसामध्ये तुमचा तुम्हाला लगेच रिझल्ट दिसायला लागतो.
हो
तर चला मंडळी, धन्यवाद, बाय.
बाय.